राज्यात एकीकडे अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला असतानाच दुसरीकडे तापमानात मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील उष्णतेची ही लाट अजून किती दिवस असणार आहे? महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. कोणते आहेत हे जिल्हे? चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राजक्ता आणि आपण पाहत आहात marathi social. राज्यामध्ये सध्या तापमान वाढीचा कहर पाहायला मिळतोय. महाराष्ट्रामधील अनेक जिल्ह्यामधलं तापमान चाळीस डिग्रीच्या पुढे गेलंय. या आठवड्यात महाराष्ट्रातील ठाणे, मुंबई आणि रायगडमध्ये उष्णतेची लाट अपेक्षित असल्याचं हवामान विभागानं सांगितलंय. तापमान वाढीमुळे नागरिकांचे हाल होत आहेत, तसंच उष्माघाताचं प्रमाण देखील वाढलंय. राज्यात सध्या सूर्य आग ओकत असल्याचं चित्र दिसतंय. पुढील काही दिवसात विदर्भातील तापमान बेचाळीस अंशांवर जाण्याची शक्यता आहे. पुण्यातील तापमान सुद्धा चाळीस अंशांच्या पुढे आहे. पश्चिम आणि उत्तर महाराष्ट्रामध्येही तापमानात मोठी वाढ झाली आहे. नाशिकमध्ये सुद्धा सरासरी तापमान एकोणचाळीस अंशांवर पोहोचलंय. त्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घेण्याचं आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आलंय. थंड हवेमुळे मिनी काश्मीर म्हणून ओळख असलेलं महाबळेश्वर आणि माथेरान सुद्धा तापलंय. आतापर्यंत राज्यामध्ये उष्माघाताचे सत्याहत्तर रुग्ण आढळल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन वारंवार केलं जात आहे. उकाड्यामुळे हैराण झालेल्या नागरिकांना आरोग्याशी संबंधित अनेक समस्या होऊ लागल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार यावर्षी बुलढाण्यामध्ये उष्माघाताच्या बारा रुग्णांची नोंद झाली. सिंधुदुर्गमध्ये नऊ रुग्ण, वर्ध्यात सात, नाशिकमध्ये सहा, कोल्हापुरात पाच आणि पुण्यात पाच रुग्णांची नोंद झाली आहे. तर ठाणे जिल्ह्यामध्ये मार्चपासून तीन रुग्ण आढळले आहेत. अशी घ्या काळजी. भरपूर पाणी प्या. शरीरातील पाणी कमी होणार नाही याची काळजी घ्या. भर दुपारच्या वेळी बाहेर जाणं टाळा. उन्हाळ्यासाठी अनुकूल असलेले कपडे घाला. बाहेर पडताना टोपी, गॉगलचा नक्की वापर करा. महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. I am D नुसार मुंबई, ठाणे, रायगड, पालघर तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट राहील. मालेगाव हे राज्यातील सर्वात उष्ण ठिकाण असून इथं त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलंय. ही लाट अजून दहा दिवस म्हणजे एप्रिल अखेरपर्यंत असणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर marathi socialला जरूर सबस्क्राईब करा.